कान्हा रागवलास का रे? तुझ्या आईवर रागवलास, रागवशील ना बा? तुझी आई करंटी आहे रे. कन्हैयाला हलवलं, कानानं मात्र हालचाल केली नाही, हुकाराही दिला नाही. आईनं कन्हैयाला हलवलं, कान्हा आईवर रागवलास का रे? रागव बा. तुला लहानपणी उखळाला बांधलं ना, त्याचा राग तुझा माझ्यावर आहे म्हणून रागवलास बा. तुला गुरं चारायला पाठवलीत ना म्हणून माझ्याशी बोलत नाही बा. कन्हैया मात्र एवढं होऊन हल्लाही नाही, मोकाटपणे पडून होता. माती खाल्ली ना बा, तुला मारलं त्याचा राग तुझ्या मनात आहे कान्हा. तरी कान्हा बोलत नव्हता आणि हलत नव्हता. आता आईनं शेवटचं शस्त्र बाहेर काढलं. अंथरुणावरनं आई बाजूला सरकली, झालं कान्हा नको बोलू बा, नको बोलूस. का बोलशील माझ्याबरोबर तू? का बोलशील? मी तुझी सक्की आई असती ना बोलला असतास. अरे तू तर देवकीचा ना रे, माझ्या सांभाळी घातला, तू माझ्याशी कसा बोलशील बा? आईच्या तोंडातली शब्द बाहेर आले. कन्हैयानं अंगावरच पांघरून फेकलं आणि आईला मिठी मारली. आईच्या तोंडावर हात ठेवला. हे आई, काय बोललीस ग तू? तुझा नाही तर कुणाचा ग, तुझा नाही तर कुणाचा ग? या कृष्णाला एका युगात नाही अनंत युगामध्ये नंद यशोदेचा कृष्ण म्हणून ओळखला जाईल. तुझा नाही तर कुणाचा ग मी? दोन्हीही आता मायलेकर एकमेकाची आसव पुसत होती. बोलता बोलता रात्र कधी संपली कळाली नाही. पहाट झाली. भाटाचे भोपाळे आणि तसं कन्हैयानं आईला सावध केलं, हे आई उठ लवकर, पाणी काढ अंगणात. आई यशोदेच्या लक्षात आलं, कन्हैयानं घेतलेला निर्णय कन्हैया माघारी घेणार नाही. आता पटकन आंघोळीला पाणी काढलं, आई शिदोरी करायला लागली. कन्हैयानं बलरामानं स्नान केलं, शिदोरी झाली, गाठोडं बांधलं.
तोपर्यंत सूर्यनारायणाचं आगमन झालं. बातमी गोकुळात कळाली की कुणीतरी कंसाचा दास कृष्णाला आणि बलरामाला घ्यायला आला. अवाखा गोकुळ जमा झाला. यशोदेला शिव्या घालायला लागली, ए यशोदे बाहेर निघ, तुझ्या एकटीचा कृष्ण आहे का ग? आम्हा आम्हाला विचारलं नाहीस. आई यशोदेनं हात जोडून सांगितले, नाही ग बाई, माझा नाही, तुमचाच आहे. अक्रूराकडे गवळणीने मोर्चा वळवला. अक्रूरला झालं, का रे तुझ्या आईनं नाव तुझं अक्रूर ठेवलंय, तुझी करणी मात्र क्रूरासारखी आहे, आमच्या आमच्या कानाला घ्यायला आलास ना. अक्रूर मात्र हात जोडून उभा होता. गवळणी आता त्याच्या अंगाला बिलगल्या. कोणी चिमट्या घेत होते, कोणी केस सोडत होती, कोणी कपडे ओढत होती. अक्रूर फक्त पाहत होता. कानाच्या लक्षात आलं तसं कन्हैया मध्ये आला. गवळणींना समजवलं, कोणी समजेन असं झालं. आता सवंगडी धावली, पेंद्या सुदामा वाकड्या बोबड्या. सवंगडी धावली, कान्हा तुला एकट्याला नाही जाऊ देणार नाही, आम्ही येऊ तुझ्या बरोबर. रथाला चारी बाजून ही पोरं चिटकली. कान्हा रथावर बसला आणि अक्रूरजींना सांगितलं, वेगानं रथ काढा. गवळणींनी मात्र रथापुढे अंग टाकलं आणि अक्रूराला सांगितलं, तुला न्यायचं ना कृष्णाला, आमच्या अंगावरनं रथ ने. कन्हैयाच्या लक्षात आलं गवळणी जाऊ देणार नाहीत. आणि कृष्णनाथानं आता माया उत्पन्न केली. प्रत्येक गवळणीला तिच्या पुढे कृष्ण वाटायला लागला, ती कृष्णाशी बोलायला लागली. आणि कन्हैयानं अक्रूरजींना सांगितलं, काका रथ काढा. आणि वेगानं रथ आता मथुरे.